नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की आजची रेसिपी काय आहे. कोणत्याही हॉटेलमध्ये आपण नाश्ताकरिता गेलो की सर्वात पहिले आपण मिसळपावच ऑर्डर करतो. पहा, मस्त अशी बटाट्याची भाजी, त्यासोबतच कुरकुरीत असा फरसा, त्यावरती झणझणीत असा आपला मिसळचा रस्सा, बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. या मिसळची ना गोष्टच खूप वेगळी आहे. तर आज आपण बनवणार आहेत हॉटेल स्टाईल मिसळपाव. हॉटेलपेक्षाही भारी बोललात तरीही काय हरकत नाही. चला तर मग वेळ न वाया घालता रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपण मटकीही शिजण्याकरिता टाकूयात. येथे मी एक वाटी मोठी भरून अशी मोड आलेली मटकी घेतली आहे. मोजणीने बोलाल तर ही पाव किलो अशी आहे. त्यामध्ये आपल्याला तीन ग्लास असे पाणी टाकायचे आहे. पाणी इथे आपल्याला थोडेसे जास्तच टाकायचे आहेत, कारण आपण हे शिजलेलं पाणी आहे तेच मिसळसाठी वापरणार आहोत. त्यामध्ये एक चम्मच अशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून हे व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि फुल फ्लेमवर हे तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही फुल ठेवूनच आपल्याला हे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली मटकी ही मस्त अशी मऊ शिजेल. हळदीमुळे आपल्या मटकीला हा कलर खूप मस्त येतो. हे पहा, मसाल्यासाठी आपण हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. याला सर्वांना आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी तीन उभे कट करून कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो, थोडंसं खोबरकीस घ्यायचं आहे, एक चम्मच भरून धने, दोन विलायची, दोन दालचिनीचे तुकडे, सात ते आठ मिरे घ्यायचे आहेत आणि एक लवंगचा तुकडा, एक दालचिनी आणि आपल्याला थोडीशी एक चम्मच खसखस घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला परतून घ्यायचे आहे. सर्वात पहिले आपण सुके मसाले हे परतून घेऊयात. यामध्ये आपल्याला एक चम्मच भरून अशी तीळही टाकायची आहे. ती माझ्याकडनं चुकून राहून गेली होती, त्यामुळे आपल्याला तीळ ही कंपल्सरी त्यामध्ये भाजताना टाकायचीच आहे. हे पहा, दोन मिनिट असे आपल्याला सर्व सुके मसाले परतून घ्यायचे आहेत. हा मसाला परतताना खूप मस्त असा सुगंध येतो, खूप भारी ही मिसळ होते या मसाल्यामुळे. तर ही स्टेप तुम्हाला कंपल्सरी करायचीच आहे. त्यामध्ये उभे कट केलेले तीन कांदे आहेत, तेही त्यामध्ये टाकायचे आहेत. थोडेसे मऊसे होईपर्यंत तेल टाकून आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. एक पळी असे मी तेल टाकले आहे. थोडेसे मऊसे होईपर्यंत दोन मिनिट लागतील आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये हे तुम्हाला करून घ्यायचं आहे, नाहीतर आपण जे धने ते टाकले आहेत ना सुके मसाले ते करपूही शकतात. त्यामुळे जाड बुडाचीच कढई किंवा तवा आपल्याला वापरायचा आहे. खोबरकीस, जर तुमच्याकडे खोबरकीस नसेल तर तुम्ही खोबरचं काप हे करून बारीक तेलामध्ये थोडेसे सर्वात पहिले परतून घ्यायचे आहेत. माझ्याकडे खोबरकीस होती त्यामुळे मी कांद्यानंतर खोबरकीस टाकली आहे. हे पहा, दोन मिनिट असे त्याला दोन्हीलाही आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे.
तेजपत्ताही आपल्याला साईडला काढायचा नाही, त्याचंही आपल्याला वाटण करताना त्यामध्ये टाकायचं आहे. हे पहा, गॅस बंद करून आपल्याला शेवटला त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, एक आल्याचा तुकडा. हे सर्वपणे आपल्याला थंड करून मग मिक्सरमध्ये हे पहा अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला जाडसरही ठेवायचं नाही, अशा प्रकारे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. ही पहा आपली मटकी किती मस्त शिजली आणि त्याला कलरही किती मस्त आला आहे. हे पहा किती मस्त आणि मऊ शिजली आहे. चला तर मग आपण मिसळ करूयात. येथे मी कढईमध्ये पाच ते सहा पळ्या तेल घेतलं आहे. तेल हे थोडंसं आपल्याला जास्तच टाकायचं आहे. मिसळ म्हटलं की तेल थोडंसं जास्तच असतं. तेल गरम झालं की मग त्यामध्ये दोन चम्मच असे मोहरी, एक चम्मच जिरे आणि आपण जे सर्व वाटण करून घेतले आहे ते सर्व आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हे मस्त असे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा मस्त असे त्याला मिक्स करून आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पहा किती मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. लगेचच जास्त वेळही नाही लागत आपल्याला, एक ते दोन मिनिटांमध्ये हे मसाला मस्त असा परतून होतो. त्यामध्ये मी दोन चम्मच असे लाल तिखट टाकले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकतात. एक चम्मच भरून आपल्याला लाल बेडगी मिर्च टाकायची आहे आणि एक चम्मच आपल्याला मटन मसालाही त्यामध्ये टाकायचा आहे आणि एक चम्मच भरून असे आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हे दोन मसाले आपल्याला कंपल्सरी त्यामध्ये टाकायचेच आहे. कांदा लसूण मसाला तर कंपल्सरी टाकायचा आहे. त्यानंतर आपण मटकी जी शिजवून घेतली आहे त्याचं पाणी आणि मटकी सर्व आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. लागेल तसं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला कोमटच टाकायचे आहे गरम करून, थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर त्यावरती तरी थोडीही सुटणार नाही, त्यामुळे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. म्हणजे मस्त आपली मटकीलाही तरी सुटेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. दहा ते पंधरा मिनटं स्लो फ्लेमवरती आपल्याला ही मटकी शिजू द्यायची आहे. न प्लेट झाकता आपल्याला ही दहा ते पंधरा मिनटं मस्त अशी ही मिसळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाहताय ना आपली मिसळ किती मस्त झाला आहे रस्सा, तरीही किती लगेचच आपल्या मिसळला सुटली आहे. दहा ते पंधरा मिनटं आणखीनही शिजवली की मस्त असे आणखीन आपली तर्रीही त्यावरती येते. चला तर मग आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात. एक वेळेस अशा प्रकारे बटाट्याची भाजी करून पहा, मिसळमध्ये खूप स्वादिष्ट लागते आणि खूप सोपी आहे. हे पहा इथे मी तेल दोन पळ्या घेतला आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि एक उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा मऊसा झाला की मग बारीक कट केलेली हिरवी मिर्च टाकायची आहे. हिरवी मिर्च तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे दोन्ही दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच अशी हळद, एक चम्मच असे जिरे टाकायचे आहेत. उकळलेले बटाटे आहेत ते मॅश करून त्यामध्ये टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. ही अशा प्रकारे एक वेळेस बटाट्याची भाजी मिसळपावसोबत नक्की करून पहा, खूप स्वादिष्ट लागते.
ही पहा आपली दहा ते पंधरा मिनटं मिसळ ही मस्त अशी शिजली आहे. पहा किती मस्त अशी तर्री आली आहे त्याला. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे मिसळपाव नक्की करून पहा. तुम्ही हॉटेलचीही मिसळपाव विसरणार इतकीही स्वादिष्ट आपली घरच्या घरीच मिसळपाव होते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे पहा अशा प्रकारेही तुम्ही त्याची प्लेटिंग करू शकता. मस्त असा कुरकुरीत फरसाण, त्यावरती मटकी आणि आपली झणझणीत अशी मिसळची तर्री आणि बारीक कट केलेला कांदा. खूप मस्त ही मिसळपाव लागते. मी आणखीन एक वेळेस सांगते, तुम्ही हॉटेलवरची मिसळ विसरणार इतकी ही मिसळपाव स्वादिष्ट लागते. किंवा मग मी सांगितल्याप्रमाणे एक वेळेस अशी बटाट्याची भाजी करूनही पहा. खूप मस्त अशी ही मिसळपाव बटाट्याच्या भाजीसोबतही लागते. कोणत्या कोणत्या ठिकाणी ना अशा प्रकारे आपल्याला मिसळपावमध्ये बटाट्याची भाजीही देतात, खूप स्वादिष्ट लागते. मस्त अशी बटाट्याची भाजी, त्यावरती कुरकुरीत फरसाण आणि मटकी आणि त्यावरती आपली तर्री आलेली मिसळचा रस्सा, बारीक कट केलेला कांदा आणि त्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर. खूप स्वादिष्टही लागते मिसळपाव. एक वेळेस मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे बटाट्याची भाजी नक्की करून पहा. जर तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत इथपर्यंत आलाच असेल आणि तुम्हाला जर माझे असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्यासाठी.